नमस्कार मित्रांनो, सोरियाट्रिट या संस्थेमध्ये आम्ही फक्त सोरायसिसचा उपचार करत आहोत गेल्या अडतीस वर्षापासून. आजपर्यंत तीस हजारपेक्षा जास्त रुग्णांचा उपचार केला आहे आणि ह्या पूर्ण प्रवासामध्ये आम्ही जरी होमिओपॅथिक उपचार करत असलो तरी आम्ही याच्यामध्ये विशेष संशोधन करून एक विशिष्ट प्रकारची पद्धती निर्माण केलेली आहे, एक सिस्टीम तयार केलेली आहे की ज्या सिस्टीममध्ये आम्ही खूप रिसर्च आणि खूप अभ्यास करून अनेक डॉक्टरांनी एकत्र येऊन ह्या सोरियाट्रिटची स्थापना करून अतिशय स्पेशलाइज उपचार पद्धतीची आम्ही योजना केलेली आहे. अर्थात हे अडतीस वर्षामध्ये करताना ह्याच्यामध्ये आम्ही प्रचंड वेळ, श्रम आणि प्रचंड आमचा पैसा पण याच्यात गुंतवलेला आहे आणि आम्हाला अडतीस वर्षाचा अनुभव आहे. अशा वेळेस या अडतीस वर्षामध्ये आम्ही जो काही वेळ आणि पैसा आणि श्रम केलेले आहेत याचा जो मोबदला आहे, याची जी किंमत आहे, ही किंमत निश्चितच जास्त आहे. विशेष म्हणजे आमच्याकडे येणारे जे रुग्ण आहेत हे इतर कुठल्याही ठिकाणी ज्यावेळेला आपल्याला योग्य उपचार किंवा फरक पडला नाही आणि आपल्याला खात्रीशीर फरक पडायला पाहिजे की जे लोक अनुभवी आहेत, जे तज्ज्ञ आहेत, ज्यांनी इतक्या केसेस केलेल्या आहेत, अशा वेळेला खूप गर्दी होणे साहजिक आहे. पण सगळ्याच लोकांना उपचार देणे शक्य नाही. अशा वेळेला आम्ही आणि चांगलात चांगला आणि वैयक्तिक उपचार देण्यासाठी आमच्या सोरियाट्रिटमध्ये आम्ही काही चेंजेस केलेले आहेत, जेणेकरून जे रुग्ण खरोखर सिन्सिअर आहेत, ज्यांना आपल्या आजारापासून मुक्त व्हायचं आहे आणि आमचा जो वेळ आम्ही त्याच रुग्णांसाठी खर्च करू इच्छितो की जे सिन्सिअर आहे. अन्यथा आमचा बऱ्याच वेळेला अनेक रुग्ण जे अनियमित उपचार करतात, कधीकधी हे करतात, याच्यामुळे आमचा वेळ जातो. त्यामुळे आम्ही आमच्या उपचारामध्ये जे बदल केले त्यातला महत्त्वाचा बदल असा केला आहे की आम्ही आमच्या उपचाराचे चार्जेस जे आहेत ते चार्जेस एक वर्षाचे फिक्स ठेवलेले आहेत. ते साधारणतः इतर कुठल्याही तुलनात्मकरित्या आपणास जास्त वाटू शकतात. याचा कारण असं की ही संस्था ही सामान्य होमिओपॅथिक उपचार करणारी संस्था नसून स्पेशलाइज केवळ सोरायसिसवर वर्ष तीन ते चार दशकं संशोधन करणारी संस्था आहे. त्यामुळे या इतक्या वर्षाच्या संशोधन, श्रम आणि व्यक्तींचे श्रम आणि ज्ञान याची जी किंमत आहे ही निश्चितच आपणास जास्त वाटू शकते. पण आपण ही किंमत आपल्या रिझल्टशी जर आपण तुलना केली, समजा आमच्याकडे जे येणारे रुग्ण आहे यांनी दहा ते पंधरा वर्ष इतर वेगवेगळ्या ठिकाणी उपचार करून आमच्याकडे आले असतात. अर्थात त्यांनी त्या उपचारामध्ये दोन गोष्टी झालेल्या असतात की त्यांनी उपचार करताना त्यांचा आजार वाढलेला आहे, त्यांचा वेळ आणि पैसा त्यांनी बऱ्यापैकी वाया गेलेला किंवा गमावलेला आहे आणि ज्यावेळेला आमच्याकडे येतात त्यावेळेला त्यांची जी प्रकृती परिस्थिती आहे आम्हाला अतिशय काळजीने त्यांचं करावं लागतं. त्यामुळे ती काळजी आणि तो श्रम आणि तो रिसर्च याचे चार्जेस जास्त असू शकतात तुमच्या दृष्टीने. पण ज्या वेळेला ज्या ज्या रुग्णांना असं पहिल्यांदा वाटलं, पण ज्यावेळेला त्यांना चांगले रिझल्ट्स मिळाले की जे दुरुस्त झाल्यानंतर ज्यांना दहा ते पंधरा वर्ष पुन्हा सोरायसिस नाही आहे, अशा वेळेला त्या रिझल्टच्या किंवा त्या त्यांच्या फरक पडल्याच्या तुलनात्मकरित्या निश्चितच हे चार्जेस योग्य आहेत असा अनेक रुग्णांचा अनुभव आहे. आता बऱ्याच वेळेला लोक म्हणतात की मेडिसिनल चार्जेस, अर्थात औषधीचे चार्जेस नाही आहेत. हे कुठलं, हे बघा, औषधं जी तुम्हाला मिळतात, औषध निर्मिती आणि औषधी निर्मितीसाठी खर्च हा वेगळा आहे. पण डॉक्टर हा औषधी विकणारा व्यक्ती नसून, मेडिकल स्टोर्स नसून, औषधी देताना ही औषधी किती प्रमाणात केव्हा द्यावी, केव्हा थांबवावी, केव्हा बदलवावी, कुठली द्यावी, कुठल्या मात्रेत द्यावं, हे जे त्याचं तंत्र आहे, हे जे त्याची तंत्रज्ञान किंवा हे जे त्याचं एक्सपर्टाईज आहे, या एक्सपर्टाईजचे चार्जेस आहेत. अन्यथा सगळ्या डॉक्टरांना हे माहिती आहे, सगळ्या डॉक्टरांना सगळ्या औषधी सगळ्या ठिकाणी उपलब्ध आहेत. पण एका विशिष्टच ठिकाणी, तज्ज्ञ ठिकाणी की ज्याने अडतीस वर्ष संशोधन केले त्याच ठिकाणी का फरक पडतो, याचा अर्थ असा की औषधी ही तीच आहेत, फक्त ती वापरताना पेशंटचा विशिष्ट अभ्यास करून त्याला योग्य औषध निवडणे, ते किती देणे, केव्हा थांबवणे, केव्हा बदलवणे आणि कुठल्या पुढचे औषध देणे, ही जी एक्सपर्टाईज आहे, हे जे तंत्र आहे, या तंत्राचे चार्जेस आहेत. आणि हे तंत्र आम्ही अडतीस वर्षामध्ये विकसित केलं आहे. हे एक स्पेशल आहे म्हणून याचे हे चार्जेस, हे मेडिसिनल चार्जेस नाही आहेत. तर मेडिसिनच्या किमतीशी याच्या किमतीची तुलना करणे म्हणजे एक आम्ही केलेल्या संशोधनावर आम्हाला अन्याय असा वाटतो. अर्थात अनेक लोक संशोधन करतायत, अनेक लोक उपचार करतायत. आपला आजार जर खरोखर असा असेल तर आपण निश्चितच इतर ठिकाणी प्रयत्न करावा, याच्यापेक्षा कमी खर्चात आपला होऊ शकतो. पण नाही झाला तर आम्ही प्रयत्न करायला तयार आहोत. पण आमच्याशी किंवा आमच्याकडे ट्रीटमेंट घेताना आमचे जे काही नियम, आमची जी काही कष्टाची फी आहे ती जी आहे ती योग्य आहे असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.